नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुणे महानगरपालिकेअंतर्गत नवीन एक ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. तर या जाहिरातीमध्ये बघा कोणती पोस्ट असणार आहे, त्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तसेच बघा फी किती लागणार आहे ॲप्लिकेशनसाठी आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. सुरुवातीला जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे तर त्या ॲडव्हर्टाइजमेंट विषयी संपूर्ण माहिती घेऊयात. तर बघूयात कोणती आहे ती ॲडव्हर्टाइजमेंट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation या अंतर्गत ही भरती प्रक्रिया असणार आहे. त्यामध्ये बघा तुमचं जे सिलेक्शन होणार आहे थेट मुलाखतीद्वारे सिलेक्शन तुमचं होणार आहे. त्यानंतर बघा पुणे महानगरपालिका Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation अंतर्गत राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत 54 UPSC व 15वा वित्त आयोग अंतर्गत 125 आयुष्यमान आरोग्य मंदिर केंद्राकरिता खालील नमूद केलेल्या शैक्षणिक पात्रता व अनुभवधारक उमेदवारांना योग प्रशिक्षक पदाच्या थेट मुलाखतीसाठी बोलवण्यात येत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तर यामध्ये बघा 125 आयुष्यमान आरोग्य मंदिर केंद्राकरता ही जी भरती प्रक्रिया जी आहे तर ती निघालेली आहे. त्यामध्ये तुमचं जे पद आहे तर ते काय असणार आहे, योग प्रशिक्षक. तर यामध्ये आता माहिती घेऊयात. तुमचं पदाचं नाव आपण बघितलेलं आहे योग प्रशिक्षक. यासाठी तुम्हाला बघा प्रत्येक जे सत्र होणार आहे म्हणजे आज एक सत्र झालं त्यासाठी तुम्हाला 250 रुपये प्रति याप्रमाणे तुमचं देय असणार आहे. यासाठी बघा कमाल वयोमर्यादा जी आहे तर ती 18 ते 45 असणार आहे. त्यानंतर बघा शैक्षणिक पात्रता, नोंदणीकृत संस्थेचे योग प्रशिक्षक असल्याचे प्रमाणपत्र. बघा तुम्ही योग प्रशिक्षक आहे तर याचं तुमच्याकडं प्रमाणपत्र असलं पाहिजे. आणि त्यानंतर बघा तुम्ही फक्त 10वी जरी उत्तीर्ण असाल तरी 10वी उत्तीर्ण प्लस तुमच्याकडं योग प्रशिक्षकचं नोंदणीकृत प्रमाणपत्र असलं पाहिजे. ह्या दोन तुमच्या शैक्षणिक अटी असणार आहे. आणि टोटल जी पदसंख्या आहे तर ती 179 एवढी पदसंख्या असणार आहे योग प्रशिक्षक यासाठी. आता यासाठी बघा अटी शर्ती काय असणार आहे. राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान 15वा वित्त आयोगाअंतर्गत भरण्यात येणाऱ्या उमेदवारांची निवड थेट मुलाखतीद्वारे होणार आहे. म्हणजे तुमचं जे सिलेक्शन आहे तुमची काय एक्झाम वगैरे काय होणार नाही, डायरेक्ट मुलाखतीद्वारे तुमचं सिलेक्शन होणार आहे. यामध्ये बघा आता सदरील पदे NUHM समिती अंतर्गत राहतील.
त्याचा पुणे महानगरपालिके आस्थापनेशी कसलाही प्रकारचा संबंध असणार नाही. म्हणजे हे पद जे आहे तर ते NUHM समिती अंतर्गत भरण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, सदर पदे केवळ मानधन तत्वावर असणार आहे. ही जी पदं आहे तर ती मानधन तत्वावर असणार आहे आणि तुम्हाला 250 रुपये प्रति योग सत्र या दराने तुम्हाला जे वेतन आहे तर ते भेटणार आहे. म्हणजे आज एक सत्र झालं तर त्याचे 250 रुपये अशाप्रमाणे तुमचं जे पेमेंट आहे तर ते तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर बघा, हे केवळ बघा 31/3/2025 या कालावधीपर्यंत भरावायचे असून पुढील वर्षात प्रकल्प अंमलबजावणी कृती आराखड्यात सत्र संख्या मंजूर नसल्यास अथवा प्रकल्प बंद होताच आपोआप संपुष्टात येणार आहे. म्हणजे हे तुमचं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असणार आहे आणि याची जी मुदत आहे म्हणजेच 31/3/2025 पर्यंत हे तुमचं मानधन तत्वावर तुमचं काम असणार आहे. आणि त्यानंतर जर प्रकल्प रखाडला तर संपुष्टात येणार आहे आणि जर नाही रखाडला तर ते पुढे कंटिन्यू चालणार आहे. त्यानंतर बघा, पुढे माहिती घेऊयात, अजून काय अटी दिलेल्या आहेत. उपरोक्त नमूद करण्यात आलेल्या मुलाखतीच्या वेळापत्रकामधील दिनांकास पहिल्या एक तासामध्ये म्हणजे सकाळी 10 ते 11 या वेळेत जेवढे उमेदवार उपस्थित असतील अशा उमेदवारांची हजेरी नोंदवून व त्यांच्याकडून विहित नमुन्यातील अर्ज व कागदपत्रे घेण्यात येतील. त्यानंतर उपस्थित असलेल्या उमेदवारांची मुलाखतीसाठी नोंदणी करण्यात येणार नाही व याबाबतचा अंतिम निर्णय आरोग्य अधिकारी पुणे मनपा यांचा राहील. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमची जेव्हा मुलाखत असणार आहे त्या दिवशीच त्यांनी माहिती दिलेली आहे. ज्या दिवशी तुमची मुलाखत असणार आहे त्याचा पहिला जो तास असणार आहे त्या म्हणजे 10 ते 11 या वेळेत तुमची काय असणार, जेवढे उपस्थित असणार आहे त्यांची हजेरी घेतली जाणार आहे, म्हणजे तुमची नाव नोंदणी करून घेतील ते. आणि त्यानंतर तुमचे जे विहित नमुन्यात अर्ज घेणार आहे व कागदपत्रे घेऊन त्यानंतर उपस्थित नंतर जे विद्यार्थी येतील तर त्यांचा अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. म्हणजे तुमचा लवकरात लवकर म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही पोहोचले पाहिजे. 10 ते 11 वेळेतच तुमचं जे अर्ज किंवा काही उपस्थित असणार नोंदणी वगैरे 10 ते 11 या वेळेत तुमची होणार आहे. त्यानंतर बघा पुढे काय सांगितलेलं आहे, मुलाखतीला जास्त उमेदवार असल्यास छाननी अंती एका पदास 5 उमेदवार याप्रमाणे पदानुसार शैक्षणिक पात्रतेच्या अंतिम वर्षाच्या परीक्षेतील पात्र गुण, अनुभवाचे गुण यांच्या आधारे गुणांचा कट ऑफ लावून त्यानुसार मुलाखती घेण्यात येतील. बघा, मुलाखतीसाठी जर जास्त उमेदवार असले तर छाननी अंती एका पदास 5 म्हणजे एकास 5 याप्रमाणे उमेदवार घेण्यात येतील. आणि त्यानुसार बघा तुमची शैक्षणिक पात्रता, अंतिम वर्षाच्या परीक्षेतील पात्र गुण, अनुभव या आधारे तुमचा कट ऑफ जो आहे तर तो लावण्यात येणार आहे. त्यानंतर बघा मुलाखतीसाठी उमेदवारांनी खालील कागदपत्रे घेऊन स्वखर्चाने मुलाखतीस हजर राहायचं आहे. बघा तुम्ही तुमच्या स्वखर्चाने तिथे उपस्थित राहायचं आहे. डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे? आधार कार्ड ओळखपत्र म्हणून, त्यानंतर ओरिजिनल पण राहू द्या, झेरॉक्स सेट पण त्याचा राहू द्या. मिनिस्ट्री ऑफ आयुष अथवा योगा सर्टिफिकेट बोर्ड अंतर्गत नोंदणीकृत संस्थेचे मान्यताप्राप्त विद्यापीठाचे योग्य योग प्रशिक्षक असल्याचे प्रमाणपत्र, ते झेरॉक्स आणि ओरिजिनल पण सोबत राहू द्या. त्यानंतर तुम्ही दहावीचं जे मार्कशीट आहे तर ते पण सोबत न्यायचं आहे आणि त्याचे झेरॉक्स वगैरे. शासकीय व नोंदणीकृत खाजगी संस्थेचे योग प्रशिक्षकाचे जर प्रमाणपत्र असेल तर ते पण तुम्हाला लागणार आहे. एवढे सर्व जे डॉक्युमेंट्स आहे ते ओरिजिनल प्लस तुमचं एक झेरॉक्स सेट त्याचा करून ठेवायचा आहे. त्यानंतर बघा शासकीय अनुभव धारकास प्राधान्य देण्यात आहे. जर तुम्ही शासकीय संस्थेमध्ये जर कुठं अनुभव असेल तुम्हाला तर नक्कीच तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. सदर पदासाठी सामाजिक आरक्षण लागू नाही, यामध्ये आरक्षण वगैरे काहीच लागू नाही. मुलाखती दरम्यान उमेदवारास योगाचे प्रात्यक्षिक करावे लागणार आहे. बघा जेव्हा तुमची मुलाखत होणार आहे तेव्हा जर तुम्हाला काही योगाविषयी सांगितलं तर ती प्रात्यक्षिक तुम्हाला तिथे करून दाखवावं लागणार आहे. त्यानुसार तुमचे मूल्यांकन करण्यात येणार आहे. नियुक्ती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर कोणतेही कारण न देता रद्द करण्याचे जे अधिकार आहे तर ते आयुक्त पुणे महानगरपालिका यांनी राखून ठेवलेले आहे. आता त्यानंतर बघा जी डेट आहे, लास्ट डेट तिथे सबमिशन करायची तर ती काय असणार आहे, 24/12/2024 रोजी दुपारी 5 वाजेपर्यंत इच्छुक उमेदवारांनी आपली वरीलप्रमाणे कागदपत्र Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation या ठिकाणी जो ॲड्रेस दिलेला आहे इथपर्यंत, या ॲड्रेसवर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन तेथे सबमिशन करायचं आहे. येथील कार्यालयामध्ये सादर करावायचे आहेत. मुलाखतीची तारीख, वेळ, ठिकाण आपणास दूरध्वनीद्वारे अथवा ईमेलद्वारे कळवण्यात येणार आहे. उमेदवाराने स्वतः स्वखर्चाने मुलाखतीस हजर राहायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता जर तुम्ही 10वी पास असाल आणि तुम्हाला योग प्रशिक्षकाचं जर सर्टिफिकेट असेल आणि जर तुम्हाला काही अनुभवाचं काही त्यांनी सांगितलेलं नाही, अनुभव असेल तर नक्कीच तुम्हाला प्राधान्य मिळणार आहे. परंतु फक्त जरी 10वी पास आणि तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल योग प्रशिक्षकाचं तरी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. आता त्यांनी जी मुलाखतीची डेट्स आहे तर ती दिलेली नाही. मग तुम्हाला जी सबमिशन करायचं आहे, जो फॉर्म आहे, फॉर्म विषयी आपण माहिती बघूयात. खाली त्यांनी फॉर्म दिलेला आहे.
या PDFची लिंक जी आहे तर ते तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही याची प्रिंट काढून तुम्ही दिलेल्या ॲड्रेसवर सबमिशन करू शकता. जे डॉक्युमेंट सांगितलेलं आहे ते त्यांची झेरॉक्स देऊन तेथे सबमिट तुम्ही करून करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मुलाखतीसाठी ईमेल किंवा तुम्हाला फोन वगैरे किंवा मेसेज येऊन जाईल. बघा, उमेदवाराने करावायचा अर्ज. आता अर्जाविषयी माहिती घेऊयात. जाहिराती क्रमांक टाकायचा आहे. यामध्ये वरती जर तुम्ही बघितलं या ठिकाणी जाहिरात क्रमांक जो आहे तर या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल, तो तेथे टाकायचा आहे. त्यानंतर बघा, जाहिरात क्रमांक टाकल्यानंतर मानधनावरील या पदासाठी आता जो पद आहे तुमचं या ठिकाणी बघा योग प्रशिक्षक, योग प्रशिक्षक या ठिकाणी बघा योग प्रशिक्षक या पदासाठी अर्ज. त्यानंतर बघा जाहिरात क्रमांक इथे दिलेला नाही, तुम्ही तिथे जेव्हा जाशाल फॉर्म सबमिशन करायच्या वेळेस त्या ठिकाणी तुम्हाला जाहिरात क्रमांक भेटून जाणार आहे, तो तिथे एंटर करायचा आहे फक्त. त्यानंतर बघा या ठिकाणी बघा मानधनावर ह्या पदासाठी इथं पदाचं नाव परत टाकायचं, योग प्रशिक्षक या पदासाठी आवश्यक ती अर्हता धारण करीत असून या पदासाठी निवड होण्याकरता विहित नमुन्यात अर्ज सादर करत आहे. तुमचं इथे संपूर्ण नाव लिहायचं आहे. आता तुम्ही जे नाव आहे तर ते दहावीच्या मार्कशीटवर जसं आहे तसं तुम्ही तिथे लिहू शकता. पत्रव्यवहारचा पत्ता तुमचा जो प्रॉपर ॲड्रेस आहे तर तो तिथे एंटर करायचा आहे. त्यानंतर इथे ईमेल ID द्यायचा आहे. ईमेल ID हा व्यवस्थित द्यायचा आहे, कॅपिटल स्मॉल व्यवस्थित काढायचा आहे, त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्यात येईल. आणि त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर जन्मतारीख, येथे लिंग स्त्री पुरुष जे असेल तर ते तुम्हाला ते पुरुष असेल तर स्त्री खोडा आणि स्त्री असेल तर पुरुष खोडा, हे तुम्हाला तिथे करायचं आहे. त्यानंतर बघा अर्जदाराने धारण केलेल्या शैक्षणिक पात्रता. आता तुम्ही 10वी 12वी काहींचं 12वी किंवा ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल त्याविषयी माहिती लिहायची आहे. त्यानंतर बघा योग प्रशिक्षकाचं जे प्रमाणपत्र आहे ते कोणत्या संस्थेतून भेटलेलं आहे, उत्तीर्ण वर्ष, मिळालेले गुण, टक्केवारी याची सर्व माहिती तुम्हाला तिथे लिहायची आहे. त्यानंतर बघा तांत्रिक व इतर आहारता तपशील व इतर तांत्रिक किंवा इतर आहारता काय असेल तर त्याविषयी सुद्धा माहिती लिहू शकता. म्हणजे MICIT वगैरे टायपिंग झालेलं असेल तर, किंवा इतर काय तांत्रिक कोर्सेस असतात त्याची आहारता असेल तर ते सुद्धा तुम्ही तिथे लिहू शकता. अनुभव जर तुम्हाला असेल तर अनुभवाची सुद्धा या ठिकाणी तुम्ही माहिती लिहू शकता की एक दोन संस्थेमध्ये किंवा नसेल तर ते तुम्ही रिकामं ठेवू शकता. त्यानंतर बघा वर नमूद केलेला तपशील खरा बरोबर असून या ठिकाणची माहिती व्यवस्थित प्रमाणित करतो करते की या ठिकाणी खोडायचं आहे तुम्हाला.
तुमच्या लिंग पुरुष स्त्रीनुसार. त्यानंतर बघा, चुकीची आढळून असल्या माहितीच्या आधारे नोकरीवरून कमी करण्यात पात्र राहीन व त्याबाबत माझ्या विरुद्ध कायदेशीर कारवाई केल्यास माझी कोणतीही तक्रार राहणार नाही. म्हणजे माहिती जी आहे तर ती तुम्हाला व्यवस्थित आणि खरी द्यायची आहे. इथे स्थळ, तुमच्या गावाचं नाव तुम्ही येथे लिहू शकता. त्यानंतर दिनांक टाकायचे आहे, ज्या दिवशी तुम्ही तेथे सबमिशन करणार त्याची तारीख लिहायची आहे. त्यानंतर तुमचं अर्जदाराची वरती तुम्हाला काय जी सही असेल सही करायची आहे आणि तुमचं खाली नाव लिहायचं आहे. अर्जासोबत जाहिरातीमध्ये दिलेले सर्व कागदपत्रे जोडणे आवश्यक असणार आहे. आपण वरती बघितलेलंच होतं कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, ते डॉक्युमेंटची झेरॉक्स घ्यायची आहे, झेरॉक्सचा सेट आणि व्यवस्थित जो फॉर्म आहे तर तो दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला सबमिट करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आज आपण Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation अंतर्गत ही जी योग प्रशिक्षक या पदासाठी जी जाहिरात होती तर त्याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. यासाठी तुम्हाला जी फी आहे तर ती फी काहीच लागणार नाही, म्हणजे फी कोणतेच कास्टला काहीच फी लागणार नाही. डायरेक्ट तुमचं थेट मुलाखतीद्वारे तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि जर तुम्हाला काही प्रात्यक्षिक करायला लावलं तर तेवढं करावं लागणार आहे, त्या बेसिसवर तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि जर तुम्हाला याविषयी काही डाऊट्स असतील तर नक्कीच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. या PDFची जी लिंक आहे म्हणजे तुम्हाला जो फॉर्म प्रिंट करावा लागणार आहे त्यासाठी जी लिंक आहे तर ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. त्यावर क्लिक केल्यानंतर अशी PDF open होणार आहे आणि PDF open झाल्यानंतर खाली जाऊन तुम्ही जे शेवटचे दोन पेजेस आहे तर ते प्रिंट आउट करून घ्यायचं आहे आणि त्या शेवटचे एकच पेज आहे वाटतं, हो ओके, एकच पेज आहे, त्याची प्रिंटआउट करून घ्या, व्यवस्थित डॉक्युमेंट्स जोडा आणि त्या ठिकाणी सबमिशन करून ठेवा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन नवीन एज्युकेशन रिलेटेड तसेच government job related, private job related मी ॲडव्हर्टाइजमेंट जे आहे तर त्या शेअर करत असतो. जर तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.